नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
सुरेश भाऊसो पाटील कुपवाड, आरामाळा.
हां.
आरामाळ्यात राहायला आहे.
हां, तर तुम्हाला कोणता त्रास होता?
जवळजवळ 20 वर्ष झाली ही गुडघ्याचा प्रॉब्लेम. सुरुवातीला उजवा गुडघा फार दुखत होता. नंतर ही प्रेशर ह्या गुडघ्यावर पडल्यामुळं हा पण दुखायला लागला. आणि ही दुसरी गोळ्या औषधं बरेचशा ठिकाणी मी घेतली, पोड अमुक तमुक कोण सांगते ते, त्याच्यानं काय कमी झालं नाही. या डॉक्टरने जे आज सक्सेस आर्थो दिले ते 15 दिवसात मला फरक पडला. बाकीचं जेवायला बसणे मांडी घालून किंवा झोप येणे, ते झोप व्यवस्थित लागायला लागली. आणि आता सरळ मी ड्युटीला कामाला जातो, शेतात काम करतो.
तर तुम्ही सायकलवर पण प्रवास करताय ना?
सायकलवरच प्रवास आहे.
अगोदर सायकलवर बसा येत नव्हतं.
सायकल फार त्रास होत होता. टेकड चढायला म्हणजे त्रास होत होता. चालत जाणे, मग टेकड चढवणे. आता का टेकड काही छोटे असले तर मी चढवून मी सायकल हाणतोय.
हां, म्हणजे 20 वर्षाचा तुमचा प्रश्न सुटलेला आहे.
20 वर्षाच्या अगोदर थोडं थोडं जास्तच वाढत वाढत गेलं आता.
हां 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 ठीक आहे. आता म्हणजे औषध एक महिनाभर तुम्ही घेताय, त्या महिनाभरामध्ये
हे महिन्याभरात औषध ना एकदम क्लिअर झाले. मी काम करतोय, ड्युटीला जातोय मी आणि शेतात देखील काम करू शकतो आता.
म्हणजे पूर्णपणे आता औषधाविषयी समाधानी आहे तुम्ही?
पूर्ण महिन्यात क्लिअर झालेलं आहे.
ठीक.